आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेत जमिनीतून धूर निघत असल्याने पांगरा गावात भीतीचे वातावरण. पूर्णा तालुक्यातील पांगरा लासिना गावात शेतकरी नरहरी पावडे यांच्या शेतातून मागील काही दिवसापासून धूर निघत असल्याचा प्रकार घडत आहे. त्यामुळे पांगरा ढोणे लासिना येथील आजूबाजूच्या शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जमिनीतून धूर का निघत आहे याचे कारण मात्र अद्यापही स्पष्ट झाले नाही. यामुळे येथील शेतकऱ्यांनी याबाबतची माहिती तहसील प्रशासनाला दिल्यानंतर तलाठी शिल्पा सरपे यांनी शेतात भेट देऊन पाहणी केली आहे. याबाबतची माहिती भूवैज्ञानिक विभागाने पाहणी करून तपासणी केल्यानंतरच नेमका प्रकार काय आहे ते समोर येईल. तसेच या संदर्भात पांगरा ढोणे येथील शेतकऱ्यांनी माध्यमाशी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ऑनलाइन जुगार अड्ड्यावर टाकलेल्या धाडीत चार लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त. परभणी शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर असलेल्या कॉम्प्लेक्समधील तळघरात काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ऑनलाइन जुगार खेळवीत होते. या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दहा ऑगस्ट रविवार रोजी सायंकाळी सातच्या सुमारास छापा टाकत चार लाख नव्वद हजार नऊशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी तीन जणांवर नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, रणजित आगडे, निलेश परसोडे, दीपक मोदीराज यांच्या पथकाने कारवाई केली. पोलिसांचे पथक अवैध धंद्यांची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला रेल्वे स्टेशन रोडवरील आर आर टावरजवळ एका दारूच्या दुकानाखाली तळघरात काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ऑनलाईन जुगार खेळवीत असल्याची माहिती मिळाली. यावरून पथकाने छापा टाकत जुगाराचे साहित्य, रोख रक्कम जप्त केली. सदर प्रकरणी सय्यद रियाज, संदीप बोचरे, दिलीप क्षीरसागर यांच्याविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. कोळी समाजाच्या समस्या सोडविण्यासाठी तत्पर पालकमंत्री बोर्डीकर. मराठवाड्यातील कोळी महादेव, कोळी मल्हार यांच्या समस्या आमच्या लक्षात आल्या आहेत. त्या समस्या सोडविण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. त्यासाठी मराठवाड्यातील कोळी महादेव समाजातील शिष्टमंडळाची बैठक लवकरच मुख्यमंत्री यांच्यासोबत आयोजित करणार आहोत, असे प्रतिपादन राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी केले. बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघ व आदिम विकास परिषद महाराष्ट्र राज्य शाखा परभणीच्या वतीने जागतिक आदिवासी दिनानिमित्त कोळी महादेव समाजातील गुणवंतांचा सत्कार समारंभ व समाजजागृती मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर, तर उद्घाटक म्हणून परभणी भाजप लोकसभा समन्वयक डॉक्टर केदार खटिंग, आदिम विकास परिषदेचे अध्यक्ष अविनाश कोळी, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगराध्यक्ष शिवाजी भरोसे, निवृत्ती रेखडगेवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश सूर्यवंशी, अच्युत सोगे, रोहिदास एंबलवाड, अंबादास रेटेवाड, मुरलीधर भांडारवाड, ओम मुद्दीराज, ॲडव्होकेट राजू पिठले, सुनील फुटेवाड, चंद्रकांत बुधवारे, ज्ञानेश्वर सुरवसे, विकास कांबळे यांच्यासह समाज बांधवांनी परिश्रम घेतले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या उपोषणास माजी आमदार गव्हाणे यांची भेट. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ गेटसमोर प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले असून कृषी विद्यापीठाने हजेरी तत्वावर नोकरीमध्ये सामावून घेतलेल्या उमेदवारांना देखील प्रकल्पग्रस्त म्हणून लाभ घेतला आहे असे दाखवले आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्त व्यक्तींना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण करण्यात अडथळा येत आहे. कृषी विद्यापीठाने जिल्हाधिकारी कार्यालय, पुनर्वसन विभाग यांना दिलेल्या पत्रामध्ये दुरुस्ती करून दोन हजार पूर्वी लागलेले उमेदवार हजेरीवर लागलेले अशा प्रकारचे पत्र पाठवावे, तसेच प्रकल्पग्रस्त व्यक्तींचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र तत्काळ हस्तांतरण करण्यास आदेश द्यावे अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या उपोषणास माजी आमदार विजय गव्हाणे यांनी भेट देऊन प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देऊ अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. या उपोषणात ज्ञानेश्वर शिंदे, बालाजी रनेर, कैलास पौड, माणिक शिंदे आदीसह प्रकल्पग्रस्त शेतकरी सहभागी झाले आहेत. स्वरांजली परिवार प्रस्तुत सदाबहार गीताने श्रोते मंत्रमुग्ध. सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या सभागृहात स्वरांजली परिवाराच्या वतीने सदाबहार जुन्या हिंदी मराठी सदाबहार गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या प्रसंगी जय शारदे, वागीश्वरी, चांदसी महबूबा हो मेरी, मोह मोह के धागे, दिल दीवाना, चंदन सा बदन, ये रात ये मौसम, सावन का महीना, रेशमाच्या रेघांशी, मुसाफिर हूँ यारो, अजीब दास्तां है ये या व अन्य गाणी कलाकारांनी सादर करून उपस्थित रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यामध्ये गंगाधर कानेकर सर, प्रीती सराफ, मनीषा पांडे, उल्हास पांडे, डॉक्टर राजेंद्र मुडावेकर, प्रीती राठी, देवांश तोडकर, डॉक्टर माधुरी कामखेडे, सच्चिदानंद डाखोरे, दीपक देवा, संजय मंडलिक, डॉक्टर विलास मोरे, सतीश ताठे या कलाकारांनी गीते सादर केली. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, गोविंदभाऊ जोशी, रामराव रोडगे, प्राचार्य doctor Sharad Kulkarni sir, advocate Subhedar Mahesh Kharkar यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजक रवी कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले, तर रवी मुळावेकर, केशव डहाळे, अरुण रामपूरकर, कृष्णा आळणे यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध खेळाचे आयोजन. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित सेलू शहरातील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध खेळाचे आयोजन आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी करण्यात आले होते, ज्यामध्ये पहिली त्या तिसरीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या प्रसंगी डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अल्हाज मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर, इर्शाद खान, शेख रिजवान यांच्यासह शाळेतील इतर शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने तिरंगा सायकल रॅली उत्साहात संपन्न. स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी सकाळी आठ वाजता करण्यात आले होते. तिरंगा सायकल रॅलीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा संकुल परभणी येथून सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा विसावा कॉर्नर मार्गे गांधी पार्क, शिवाजी चौक येथून जनता मार्केट ग्रँड कॉर्नरवरून महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा मार्ग जिल्हा क्रीडा संकुल येथे सायकल रॅलीची सांगता विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक वामन बेले, मुख्याध्यापक गांधी विद्यालय पी आर जाधव, तालुका क्रीडा अधिकारी कल्याण पोले, राज्य क्रीडा मार्गदर्शक संजय मुंढे, क्रीडा अधिकारी सुयश नाटकर, क्रीडा अधिकारी रोहन औंढेकर, अब्दुल मुजीब खान, मोहम्मद लईकुद्दीन अन्सारी, मंगेश इंगडे, यमुनाजी भारशंकर, कृष्णा शिंदे, जी डी आव्हाड यांची उपस्थिती होती. सायकल क रॅलीकरिता गांधी विद्यालय, एकतानगर, भारतीय बाल विद्यामंदिर, डॉक्टर जाकीर हुसेन विद्यालय, खो खो प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थी उपस्थित होते. रॅलीमध्ये देशभक्ती गीत गात देशभक्तीपर घोषणा देऊन तिरंगा सायकल रॅली उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील धीरज नाईकवाडे, योगेश आदमे, भागवत दुधारे, प्रकाश पंडित यांनी परिश्रम घेतले.
सेलूत मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने माजी आमदार लहाने काका यांचा सत्कार. सेलू पाथरी विधानसभेचे सलग तीन वेळा आमदार राहिलेले माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांचा आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी वाढदिवस असल्याने सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरात दुपारी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करून सेलू शहरातील मुस्लिम समाज आणि कुरेशी समाज बांधवांच्या वतीने माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी हाजी शरीफभाई कुरेशी, सलीमभाई कुरेशी, शेख शफी, सय्यद दिलावरभाई, अविनाश शेरे पाटील, कलीमभाई बेलदार, हाजी मालंजी कुरेशी, इसाकभाई कुरेशी, जलीलभाई कुरेशी, शेख मतीन, हाजी अब्दुल रहमान कुरेशी, इलाही कुरेशी, खलील बागवान, मुश्ताक कुरेशी, इब्राहिम कुरेशी पायलट, इस्माईल कुरेशी, अकील कुरेशी, यासीन कुरेशी यांच्यासह असंख्य मुस्लिम समाज व कुरेशी समाज बांधवांची उपस्थिती होती. जिजाऊ संस्था व संकल्प फाउंडेशनच्या वतीने ग्रामदूतांचा कृतज्ञता सोहळा. जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्था परभणी, संकल्प स्वराज्य फाउंडेशन परभणी व मित्र परिवाराच्या वतीने आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी परभणी शहरातील बसमत रोड येथील शिवाजी महाविद्यालय येथे ग्रामदूतांचा कृतज्ञता सोहळा अविरत कार्यक्रम ग्रामविकासाची समाजसेवा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कवी इंद्रजित भालेराव होते, तर मुख्य अतिथी व मार्गदर्शक म्हणून चंद्रकांत दळवी तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून खासदार संजय जाधव, ह भ प अच्युत महाराज दस्तापूरकर, सुरेश खानापूरकर, हरीश बुटले, अनिल गावंडे यांची उपस्थिती होती. आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर श्वेता यादव, विशेष कार्यकारी अधिकारी मंत्री इतर मागास बहुजन कल्याण मंत्रालय मुंबई नानासाहेब कदम, सुवर्णा कदम यांचा जिजाऊ ज्ञानतीर्थ शिक्षण संस्थेचे संस्थाचालक नितीन लोहोट यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पहार घालून गौरविण्यात आला. आज संपन्न झालेल्या ग्रामदूतांचा कृतज्ञता सोहळा या कार्यक्रमास शहरातील प्रतिष्ठित नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हातनूर गावात होणारी अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी.
सेलू तालुक्यातील मौजे हातनूर येथील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी गावातील महिलांनी सेलू पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक बोरसे यांची भेट घेऊन आज दिनांक बारा ऑगस्ट मंगळवार रोजी मागणीचे निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सेलू तालुक्यातील मौजे हातनूर येथे अवैध पद्धतीने देशी व विदेशी दारूची विक्री केली जात आहे. यामुळे मुले, तरुण, प्रौढ व्यसनाधीन होत आहेत. गावामध्ये शिवीगाळ, मारहाण, कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिक, विशेष करून महिला त्रस्त झाले आहेत. अवैध दारू विक्री ताबडतोब बंद करावे, नसता उपोषणाला बसण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी नर्मदा मुंडे, नंदू कराडे, द्वारका आदरट, सुनीता आहेरकर, सारिका कराडे, छाया कराडे, द्वारका कराडे, गोदा मुंडे, सागर कराडे, सीमा खवणे, सुलावती कातारे, जयसिंग शेळके, शाहू शिंदे, दत्तराव आंधळे, सुधाकर रोकडे यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.